हे तीन किलो पीठ घेतले आपण, पिठीसाठी ठेवले थोडंसं काढून. आणि हे दोन तांबे पाण्यात तीन पुड्या घातलेल्या आहेत मसाल्याच्या. आता ते आपण सगळे एकत्र करून मळून घेऊ. तर हे सगळं एकत्र मिश्रण करून घ्यायचं आणि नंतर साधं पाणी घालायचं, काय लागन बसन तेवढं. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊ. यात मीठ आणि ते सगळा मसाला सगळ्या ह्याला एकत्र होईल. आणि नंतर मग आपल्याला काही पाणी कमी पडलं तर सेपरेट एक एक गोळा करून मळायचं. आता यात पाहिजे तसं थोडं थोडं पाणी टाकून उंडा करून घ्यायचा याचा. तर तीन किलोत आपले हे तीन उंडे झाले, तर एक बारीक आणि दोन मोठं. आणि पिठेला थोडंसं पीठ ठेवलं आहे. पापडाच्या पिठाला मळण्याची जास्त मेहनत लागते, तर आपण ह्याला आता भिजून देणार आहे चांगलं आणि नंतर लाटायला लाटायला सुरुवात करणार. आपलं पीठ आता पूर्ण एक दिवस भिजलेलं आहे चांगलं आणि आता मी त्याच्या लाट्या करते. हे बघा, आता या लाट्या करून घेतल्यात, आता या कापायच्यात. तर ह्या आपल्याला पाहिजे तितक्या छोट्या छोट्या कापून घेऊ आपण. आता आपण यांना दोऱ्याने ह्याच्यात आट्या कापून घेतोय. आपल्याला पाहिजे तेवढ्याच मापाच्या लाट कापून घ्यायच्या. ह्या एवढ्या लाट्या घेतल्यात मी कापून. दोऱ्याने कापल्या म्हणजे त्या अशा सुरीने कापल्या की सुरीला चिकटत्यात किंवा अशा वसपटत्यात. तसं दोऱ्याने एकदम चांगल्या कापल्या जातात. उंड्याच्या एवढ्या लाट्या झाल्यात आणि अजून दोन उंडे शिल्लक आहेत. तर आपण आता एवढ्याच लाटून घेऊ आणि नंतर मग ते दोन उंड्याच्या लाट्या करता येतील. आपलं पापड लाटून झाल्यात, आता एवढं तयार आहेत. तर शुभ सकाळ. आज आपण ना पापड बनवलेले, आता कवळ्या उन्हात वाळायला आणलेत, एक दहा मिनटं वाळायला घालायचे. तर हे बघा, आपण आता हे पापड इथं वाळायला घातलेत.
आपले एवढे पापड झालेत. आणि आता यांना दहा मिनटं एवढं कवळं ऊन दिलं ना की लगेच गोळा करायचं, म्हणजे मग त्याला आळी लागत नाही, भुरा येत नाही, खराब होत नाही. आणि हे पापड बघा किती पिवळे जरद झालेत मस्त. तर चला आपलं दहा मिनिट झाल्यात, आता आपण पापड गोळा करून ठेवू. जास्त वेळ पण नाही त्याला तापून द्यायचं, नाही तर मग ते वाकडं वळत्यात सगळे, आकडं आकडं त्याचं. मग आता मी गोळा करून घेते. हे बघा एकदम कुरकुरीत, एकदम कुरकुरीत झालेत आणि खायला पण लय टेस्ट आली याला, लय चांगले झालेत. तर आपले पापड कसे झाले नक्की कमेंटमध्ये सांगा. हा बघा चटपटीत पापड आपला तयार झाला. एकदा ट्राय करा आणि खाऊन पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम मस्त.